रायगडावरील धनगर समाजासाठी राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या सक्षणा सलगर आक्रमक. स्वराज्याची राजधानी किल्ले रायगडावर परंपरागत राहत असलेल्या धनगर समाजाच्या वस्तीला केंद्रीय पुरातत्व विभागानं अतिक्रमण हटाव मोहिमेअंतर्गत नुकत्याच गड सोडण्याच्या नोटिसा बजावल्या. याचा सर्व स्तरावरून निषेध व विरोध होत असतानाच राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या युवती राष्ट्रीय अध्यक्षा सक्षणा सलगर यांनी रविवार 15 जून रोजी किल्ले रायगडावर दाखल होत छत्रपती शिवरायांना अभिवादन करून गडावरील धनगर समाजाची भेट घेत त्यांची व्यथा जाणून घेतली. यावेळी त्यांच्यासमवेत पक्षाचे नवनिर्वाचित जिल्हाध्यक्ष रवींद्र चव्हाण आणि त्यांच्या पत्नी सौ कुमुदिनी चव्हाण यांच्यासह अन्य पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. गडावरील धनगर समाजाच्या व्यथा जाणून घेतल्यानंतर गडउतार होताच त्यांनी महाड शासकीय विश्रामगृह इथं आयोजित पत्रकार परिषदेतून आक्रमक होत सरकारवर निशाणा साधताना सरकारला फक्त किल्ले रायगडावरील अतिक्रमण दिसतं का, धनगर समाजाबाबत केलेली ही खेळी ही खोड कोणाची आहे असा खडा सवाल उपस्थित केला.
सरकारनी रायगडावरचंच अतिक्रमण का दिसतं? हे अतिक्रमण नाही, आमचं प्रेम आहे छत्रपती शिवाजी महाराजांवरती. आम्ही इथं आमचा रोजीरोटीचा व्यवसाय करतो, भाकरी असेल, पिठलं असेल, असं पर्यटकांना खाऊ घालतो. ही आमची उपजीविका आहे. आम्हाला सरकारच्या नोकऱ्या नको आहेत, आम्हाला सरकारचा बंगला नको आहे, आम्हाला रायगडाच्या मातीवरती राहायचं आहे. आमच्या आजी आजोबा परदादापासून आम्ही तिथं राहतो, ही त्यांची भूमिका आहे. माझ्याकडे त्याचे व्हिडिओ फुटेजसुद्धा मी आपल्याला दाखवेन. मी एकही शब्द मनाने बोलत नाही. I am speaking with the data. Shantabai Shinde नावाच्या आजी मला बोलल्या, तिथले युवक मला बोलले, तिथले तरुण जे तिथं गाईड म्हणून काम करतात ते मला बोलले. अचानकपणे रायगडावरतीच आम्हाला हाकलून देण्याची भूमिका या निर्लज्ज सरकारची कशामुळे, अशी भूमिका त्यांनी मांडलेली आहे. आणि म्हणून एक धनगर समाजाची मुलगी म्हणून सुद्धा आणि राज्याची मी काम करते गेली कित्येक वर्ष आदरणीय पवार साहेबांसोबत, माननीय ताईंसोबत आज युवती राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून काम करते. मला असं वाटतं महाराष्ट्र हा पुरोगामी विचारांचा महाराष्ट्र आहे. आत्ताच आपण शिवराज्याभिषेक सोहळा केला आणि असं असताना अशा पद्धतीने तिथे राहणाऱ्या वर्षानुवर्ष पिढ्यानं पिढ्या राहणाऱ्या लोकांना हाकलून का दिलं जातंय? ही खेळी कोणाची आहे, ही खोड कुणाची आहे, हे मला सवाल या सरकारला विचारायचा आहे. इथं
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.